Welcome to my new blog. So आज पूर्ण माझी कामं आवरून झालेली आहे घरातली आणि हे पाठीमागचं थोडंसं इग्नोर करा, कारण याच्या घड्या घालायच्यात मला. आणि आता आमच्यावाला काहीतरी न्यू चालू आहे. शाळा चालू झाल्यात आरुषच्या. इथे आहे आरुष आणि आरुषच्या शाळा चालू झालेल्या आहे कालपासून, दहा तारखेपासून स्टार्ट झालेल्या आहे आणि अर्णवची सोळा तारखेला चालू होणार आहे. तर त्यांच्या शाळेचा टाईम टेबल लिहायचं काम चालू आहे आमचं. चल तुम्हाला दाखवते.
Mummy
Tuition time, tuition time इथं टायमिंग टाकला तू?
mummy
टायमिंग नको टाकू म्हटले होते ना.
इथं ट्युशनचं, इथं स्कूलचं आहे, स्कूलचं होमवर्कचं.
मम्मी,
मम्मी इथं काय लिहू?
इथं तुमचा school time school homework time दाखव.
तुम्ही काय बनवलं?
अरे बापरे दादा, हे बघा आरुषने काय बनवलं. हे बघा, आरुषने इमोजी बनवलेला आहे, तर मी दाखवते तुम्हाला. सो त्यांचं टाइम टेबल लिहायचं काम चालू आहे ना, तर त्याच्यासाठी हा उगवता सूर्य, म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळचं रुटीन आहे, तर हा उगवता सूर्य काढलेला आहे. आणि दुसरं तर हा दुपारचा स्माइली आणि हा नाईटला हाफ मून, सो असा इमोजी काढलेला आहे. तर आपल्याला आता टाइम टेबल लिहून झाल्याच्या नंतर आपण हा टायमिंगनुसार सेट करणार आहे. तर चला, अर्णवचं चालू आहे इथं टाइम टेबल लिहायचं काम. सो आता ओके, असं चांगला वाटतोय का? जवळ वाटतोय ना एकदम, जास्त वरती नाही झाला ना?
नाही.
दादाने ना आरुषने दादाने आणि आरुषने दोघांनी मिळून स्कूलचा टाइम टेबल लिहिला होता. तर चिटकव असं कर ना, छान मस्त लागला ना. थोडासा क्रॉस वाटतोय का? पेपर क्रॉस आहे.
Paper cross.
<laughs> तर आरुषने आणि दादांनी दोघांनी मिळून त्यांच्यावाला स्कूलचा टाइम टेबल काल लिहिला होता. तर आम्ही हा दुसऱ्या दिवशी व्हिडिओ काढतोय, कारण काल वेळच मिळाला नाही व्हिडिओ काढायला. तर आज दादा लावतोय. तर आम्ही हा हॉलमध्ये लावलेला आहे. तर हॉलमध्ये आलं की त्यांचा टाइम टेबल दिसन, किचनमधून आलं तरी दिसल आणि बेडरूममध्ये आलं तरी दिसल. तर अशा प्रकारे काही आम्ही हा त्यांचा टाइम टेबल लिहिलेला आहे. आणि आता बघूया कसा त्यां फॉलो करते आणि कसा नाही. आरुष गेलेला आहे स्कूलमध्ये आणि अर्णवची स्कूल चालू नाही झाली, त्याची सोळा तारखेपासून स्कूल चालू होणार आहे. तर आता हा त्यांच्या स्कूलचा टाइम टेबल झालेला आहे आणि आता त्यांचा डेली रुटीनचा टाइम टेबल ते पुन्हा तयार करणार आहे आणि तो पण आपण असा साईडला लावून देणार आहे. तर चला, अजून माझी भरपूर कामं बाकी आहे. दादाची हँडरायटिंग आहे ही. तर बघा अशा प्रकारे त्याची हँडरायटिंग आहे. खूप छोटी काढली त्याने, त्याला सांगितलं होतं थोडी मोठ्या साईजमध्ये काढ. तर मी इथे मलाई काढलेली होती आणि मला याचं तूप बनवायचं आहे. तर अशी छानशी अशी एकदम हे झालेली आहे ती. तर आता चला आपण तूप बनवून घेऊया आणि तुम्हाला हे दाखवते. तर इथे मी मिक्सर घेतलेलं आहे आणि आता मिक्सरचं भांडं, तर याच्यामध्ये ही मी पूर्ण एकदम नाही टाकणार आहे. तर याच्यामध्ये मी दोन भाग करून दोन वेळा काढणार. तर ओ my God, so आता मी याला थोडंसं याच्यात पाणी ॲड करणार आहे, बस थोडंसं. आणि आता आपण याला मिक्सरला फिरून घेणार आहे. तर चांगल्या पाच ते दहा दहा मिनटं मी याला चांग मिक्सरला फिरून घेतलं आणि आता बघा असं पाणी एकीकडं आणि मलाई एकीकडे झालेली आहे. तर मी याला काढून घेते आणि याला मी कढाईमध्ये काढणार आहे, कारण आपल्याला कढाईमध्येच तूप बनवायचं आहे, त्याच्यामुळं तर मी जास्त भांडे भरत नाही बसणार आहे. तर इथे याला पुसून घेते. सो ते कढाई माझी हे करून झाली आणि आता हे मी हातानेच काढावं लागणार आहे मला. सो आता तर अशा प्रकारे काही, आणि अजून तुपाची प्रोसेस बाकी आहे. सो आता मी हे काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आता हे दुसरं पण काढून झालेलं आहे माझं. आणि बघ किती छान मलाई निघालेली, मी तुम्हाला दाखवते, असं दिसणार नाही. वाव, हे तर भरपूर निघाले. तर अशी मलाई निघालेली आहे, दिसते?
हां.
तर बघा, तर अशा प्रकारे मलाई निघालेली आहे. मक्खन काढून झालेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याला याच्यातलं जेवढं पाणी ते मी काढून घेते. तर आता अशा प्रकारे मी याला, तर हे बघा, चांगल्या प्रकारे जर मक्खन झालेलं असलं तर पाणी हे वेगळं वेगळं होतं. हे बघा, तर अशा प्रकारे. तर याला मी पाच मिनटं ठेवलं होतं फ्रीजमध्ये. आता आपण याला तूप बनवायला घेऊया. तर मध्ये आपण तूप बनवणार आहे. तर मी अशाच प्रकारे याला गॅसवरती आणि गॅस चालू करते. सो तर स्लो करूया. आता कमी गॅस केलेला आहे आणि फुल गॅस जर केला तर त्याच्यावरती हे जे तूप आहे तर ते जळून जाईल, त्यामुळं कमी गॅसवरच आपण करणार आहे. तर आता हे तुपाला उकळी आलेली आहे आणि कमी गॅसवर आता हे होत राहील. याला पंधरा वीस मिनटं तर लागणारच आहे. तोपर्यंत मी आता जेवण करून घेते. तर मी तुम्हाला दाखवते जेवणामध्ये काय काय आहे. इथे आहे शेपूची भाजी, छानशी अशी मुगाची डाळ टाकून केलेली. इथे आहे फोडणीचा भात आणि इथे आहे कढी, इथे आहे चपाती. मला जेवायला घेतलेलं आहे. आता मी जेवण करून घेते आणि नंतर भेटते. तर मी इथं तुळशीचे पानं घेतलेले आणि आता तूप मी गॅस बंद केला आहे आणि आता मी हे बघा, तर इथे मी आता हे तुळशीचे पानं याच्यात टाकणार आहे. मी तुळशीचे पानं टाकले आणि अशा प्रकारे गरम तेलामध्ये उकळून झालेले.
इथे तूप बनवून झालेलं आहे.
तर तुम्ही बघितलं तर मी छानसं असं तूप बनवून झालेलं आहे आणि हे मी दर आठवड्याला अडीचशे मिली असं माझं तूप होत असतं. तर मी म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावा, तर मी आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि त्यामध्ये जेव्हा मी तुळशीचे पानं टाकले तर त्याचा वास जो आहे तो खूप छान येतो. तुम्ही हवं तर त्याच्यामध्ये नागलीचे पानंसुद्धा ॲड करू शकता. अशाने तूप खराब होत नाही आणि जास्त टाईम चालतं.
तर तुम्ही बघितलं, मुलांचा टाईम टेबलसुद्धा लिहून झालेला आहे. तर इथेच वरती लावून झालेला आहे हा टाईम टेबल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.